हे पहा, जगाला ज्या गोष्टींची सर्वात जास्त आवश्यकता आहे तो संदेश देणारे महान तपस्वी, महान योगी म्हणजे भगवान महावीर होत आणि त्यांची जयंती, त्यांचा जन्मदिवस Mahavir Jayanti म्हणून आपण साजरा करतो. त्यांचा जन्म बिहारमध्ये झाला होता. आपण त्याला आता वैशाली जिल्हा म्हणतो, बिहारमध्ये झाला होता. ते राजपुत्र होते. हो, ते खऱ्या अर्थाने राजपुत्र होते. त्यांचे नाव वर्धमान होतं. वर्धमान म्हणजे काही विकास होत जाणं, वाढ होत जाणं, त्याला म्हणतात वर्धमान. संस्कृत शब्द आहे त्याचा अर्थ. आणि मग त्यांना महावीर, त्यांनी जी तपस्या केली, जी सेवा केली, त्यांना महावीर हे नाव मिळालं. महावीर म्हणजे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा सर्वांवर विजय मिळवणारे, आपल्या स्वभावातील वाईट गोष्टींवर विजय मिळवणारे, म्हणून त्यांना म्हटलं महावीर. महावीरच्या अर्थ त्यांनी युद्धसुद्धा जिंकली होती लहान वयातच पुष्कळ, त्यामुळे त्यांना महावीर म्हणतात. पहा, त्यांनी जगाला फार मोठी अमूल्य देणगी दिली. त्यांनी किती वयाच्या तीसव्या वर्षी संन्यास, संसारातून संन्यास घेतला. त्यांचं लग्न झालं होतं, परंतु ते एक दिवशी रथाने आपल्या नगरीमध्ये, गावामध्ये फेरफटका मारत असताना एवढं एक भयानक करुण दृश्य त्यांना दिसलं, तर त्यांच्या संसारात मन लागेना. त्यामुळे तीसव्या वर्षी त्यांनी संसारातून त्याग केला आणि त्यांनी अध्यात्माची वाट धरली. भगवान महावीरांनी जैन धर्माचे ते फार मोठे चोवीसवे तीर्थकर आणि शेवटचे तीर्थकरसुद्धा होते जैन धर्माचे ते. आता पण मी सांगितलं त्यांनी जगाला कोणता मोठा संदेश दिला आहे का? सर्वात त्यांनी सांगितलं दोन गोष्टी, सत्य आणि अहिंसा. आणि त्यांनी सांगितलं अहिंसा परमो धर्म, अहिंसा परमो धर्म. हे तर लहान मुलाचे सुद्धा पाठ आहे. आता जगात पा किती युद्ध आहेत, किती युद्ध, रोजचे हजारो लोकांचा मृत्यू होते, हजारो लोकांचा मृत्यू होते सर्व तुम्हाला पण माहिती असेल ते. त्याच्यामुळे हिंसा ही किती विनाशकारक असते. हिंसा माणसाला कुठं घेऊन जाते? माणूसपासून पशुकडे घेऊन जाते. तर भगवान महावीरांनी याला आधीच ओळखलं होतं, म्हणून त्यांनी पूर्ण जगाला संदेश दिला अहिंसा परमोधर्म. म्हणजे अहिंसा हा सर्वात मोठा धर्म आहे आपला. सत्य आणि अहिंसा या दोन गोष्टी आज जगाला खूप खूप लागणाऱ्या आहेत. त्या भगवान महावीरांनी ते तेव्हाच ओळखलं होतं आणि त्यामुळे त्यांनी हा संदेश दिला होता. आज कुठं सत्यपणा राहिला सांगा तुम्ही? कोणती स्कीम जाहीर झाली, कुठेही जाहीर झाली तरी खोटेपणा केला जातो पैशांसाठी. अहिंसा, हे बघा, अहिंसा म्हणजे केवळ शारीरिक हिंसा नाही, तर त्याच्यात मानसिकसुद्धा येते. मानसिक हिंसा म्हणजे काय? कोणाला टोचून बोलणं, कोणाला आडवं तिडवं बोलणं, कोणाच्या विनाकारण अपमान करणं, ही सुद्धा एक मनाची हिंसा आहे. ही सुद्धा एक मनाची हिंसा आहे. त्याच्यामुळे भगवान महावीरांनी दोघी हिंसा सांगितल्या आहेत. तुम्ही शरीराची हिंसासुद्धा करू नका, म्हणजे कोणाला काही त्रास देऊ नका, मारझोड करू नका, आणि मनाची हिंसासुद्धा करू नका. मनाची हिंसा म्हणजे दुसऱ्यांना अपशब्द वापरू नका, दुसऱ्यांच्या विनाकारण अपमान करू नका, बोलू नका त्यांना. त्याच्यामुळे आपण या दोन्ही गोष्टी टाळल्या पाहिजेत. भगवान महावीरांचा संदेश आपण जीवनात आणला पाहिजे. आणा तुम्ही थोडं का आणत नाही, तुमचं जीवन किती बदललं ते मला सांगा. पूर्ण तुमचे आयुष्य बदलून जाईल, पूर्ण तुमचे आयुष्य बदलून जाईल. तर भगवान महावीरांनी जगाला त्यांच्या मृत्यूसुद्धा दुर्दैवाने बिहारमध्ये झाला होता.
पावापूर नावाचे खेळ आहे तिथं बिहारमध्ये त्यांचा मृत्यूसुद्धा झाला होता. परंतु त्यांनी मृत्यूपूर्व मी सांगितलं जगाला फार मोठ्या अनोख्या देणग्या दिल्या, फार मोठे उपदेश दिले जे सर्व मानवजातीला, सर्व जगाला फार फायदेशीर ठरत आहे. तर आपण त्यांच्या जयंतीच्या दिवशी एकच ठरवू, अहिंसा, शारीरिक मानसिक आम्ही कोणत्याही प्रकारची हिंसा करणार नाही आणि सत्य, आम्ही कायम खरं बोलू, सत्य बोलू, कायम सत्य सांगू. कोणी आपल्याला काही विचारलं तर कायम सत्य माहिती देऊ. त्याच्यामुळे चांगली माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि भगवान महावीरांच्या उपदेश आपल्या जीवनात आणा. तीच मोठी त्यांच्या जयंतीच्या दिवशी त्यांना केलेली पूजा होती, त्यांची भक्ती हो. करा हा जास्तीत जास्त चांगला संदेश शेअर करा, जास्तीत जास्त करा शेअर. तुम्हाला शुभेच्छा, करा शेअर. धन्यवाद.